हे आपणा सर्वांना माहीत आहे की गेली अनेक वर्ष सातत्याने डोंबिवलीमध्ये रोज फेस्टिवल साजरा केला जातो. खरं तर डोंबिवलीमध्ये फुलांचं किंवा गुलाबाच्या फुलांचं उत्पादन किती होतं तर ते सांगणं अत्यंत कठीण आहे, परंतु देशभरातून सर्व फुल उत्पादन करणारी सर्व मंडळी, गुलाबप्रेमी आणि प्रत्येकजण, डॉक्टर मस्कर असतील, ठिपसे सर असतील आणि आज अनवटे मॅडम, या अशा सगळीजणं, हे पुणा असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, वांगणी असेल, अशी अनेक जणं, चंद्रकांत मोरे असतील, आशिष मोरे असेल, ही सगळी मंडळी की गेली अनेक वर्ष या सगळ्या गुलाबाच्या प्रदर्शनासाठी स्वतःचं असं योगदान देत असतात.
हनवटे मॅडम.
आणि हा रोज फेस्टिवल असा आहे की या रोज फेस्टिवलमध्ये मोठ्या संख्येने गुलाबप्रेमी हे येत असतात. दरवर्षी ही संख्या पंचवीस ते तीस हजाराच्या जवळपास पूर्ण दोन दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असते. प्रत्येक वर्षी हे प्रदर्शन जानेवारी महिन्यामध्ये घेतलं जातं, परंतु आता बऱ्याच ठिकाणी फेस्टिवल्स असल्यामुळे थोडासा उशीर झाला आहे. परंतु मला सांगायला आनंद होतो की या सर्व मंडळीने या फेस्टिवलला खंड पडू नये या दृष्टिकोनातून स्वतः एफर्ट्स घेतले. वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या व्यवस्था करून ती सगळी फुलं या ठिकाणी आणण्याचं काम केलं गेलेलं आहे. वेगवेगळ्या व्हरायटीज यामध्ये आणल्या गेल्या आहेत. आता एवढ्या व्हरायटीज आणल्या आहेत की यामध्ये सहा जणांचं एकत्र एकत्रीकरण करूनसुद्धा प्रदर्शनामध्ये ठेवलं गेलेलं आहे. त्यामुळे ही आमच्यासाठी एक चांगली पर्वणी आहे. डोंबिवलीकर आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांसाठी फार चांगली पर्वणी आहे असं मला वाटतं. खरं तर तमाम डोंबिवलीकरांच्या वतीने मी या सर्व मंडळींचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांना ही विनंती करतो की त्यांचा सगळ्यांचं प्रेम आम्हा डोंबिवलीकरांवरती असंच राहू दे की जेणेकरून हा गुलाबाचा प्रदर्शनाचा नाही तर हा एक लोकांसाठी आठवणीचा आणि लोकांच्या स्मरणामध्ये जे जानेवारी महिना उजाडल्यानंतर लोकं आठवण करत असतात की दोन दिवसाची सुट्टी कधी येते आणि प्रदर्शन कधी असेल. त्यामुळे एवढी सर्व व्हरायटीज ह्या एकाच ठिकाणी दिसणं किंवा अनुभवणं, त्याचे फोटोग्राफ्स हे पूर्ण वर्षभर सर्व मंडळी स्वतःच्या स्टेटसवरती ठेवत असतात आणि आयुष्याचा एक वेगळा आनंद जो आहे तो आनंद हा मिळवत असतात. येताना जो व्यक्ती कितीही टेन्शन्स त्याच्यावरती मनावरती असू दे, दडपण असू दे, परंतु या हॉलमध्ये ज्यावेळेला येतो आणि हॉलमधून जेव्हा बाहेर जातो त्यावेळेला त्याचं पूर्णच्या पूर्ण मानसिक जे तणाव असतात ते काही अंशी का होईना ते दूर झालेले आपल्या सर्वांना दिसतात. त्यामुळे एक फार मोठा हा आनंद जो आहे तो आम्ही गेली अनेक वर्ष या सगळ्यांच्या सहकार्यातून देतो आहे, त्याचा आम्हाला सर्वांना आनंद आहे. अनेक जण या सोसायटीचे सुद्धा मेंबर आहेत की त्यांनी त्यांच्या त्यांच्या घरांमध्ये सुद्धा छोटेखानी का होईना प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. काही लोकांनी स्वतःच्या गावी प्रयत्न केले आहेत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना मार्गदर्शनसुद्धा केलं जातं. आज या कार्यक्रमाला गुजराती डॉक्टर गुजराती हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. हे नाशिकवरून आलेत आणि त्यांनी जे आत्ताच मला जे सांगितलं की नवीन व्हरायटीज कशा बनवायच्या किंवा नवीन व्हरायटीज कशा पद्धतीने केल्या जातात ते स्वतः इथे आणि त्यांचा कोणीतरी एक प्रतिनिधी उभा राहून त्या कशा केल्या जातात याचंसुद्धा ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे हेही एक सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.